कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सेवानिवृत्त सचिवाच्या स्कूटीमधून अज्ञात दोन चोरट्यांनी 1.75 लाख रुपये पळवले. ही घटना सोमवार रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयासमोर सकाळच्या सुमारास घडली. ही सर्व घटना CCTV कॅमेऱ्यात देखील कैद झाली आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार भाऊसाहेब काशीनाथ भोसले, राहणार सोनार गल्ली, गंगापूर यांनी SBI बँकेतून 1,74,000 रुपये काढून 10 मार्च रोजी सकाळी 11 वाजता स्कूटी क्रमांक MH 20 GB 7872च्या डिक्कीमध्ये ठेवून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जनावरांच्या बाजाराच्या लिलावाची निविदा भरण्यासाठी गेले. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयासमोर सकाळी 11 ते 12 वाजेच्या दरम्यान त्यांनी आपली दुचाकी ही लावली होती. दरम्यान या स्कूटीच्या डिक्कीचे लॉक तोडत अज्ञात दोन चोरट्यांनी 1,74,000 रुपयाची रोकड लंपास केली. यासोबतच SBI बँकेचे पासबुक देखील चोरट्यांनी लंपास केले व तेथून पळ काढला. या प्रकरणात भोसले यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गंगापूर पोलीस ठाण्यात दोन अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस निरीक्षक कुमारसिंग राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार DK Thore हे करीत आहेत.